Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. नाशिक जिल्ह्यात मालेगावमध्ये काल रात्री धक्कादायक घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी माजी महापौर आणि एमआयएमचे महानगर अध्यक्ष अब्दुल मलिक युनूस ईसा यांच्यावर गोळीबार केलाय. या गोळीबारात अब्दुल मलिक गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गोळीबारानंतर हल्लेखोर पसार झाले असून पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी वेगवेगळी पथकं रवाना केली आहेत. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल रात मध्यरात्री अब्दुल मलिक हे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील एका हॉटेलवर चहा पिण्यासाठी बसले असताना दुचाकीवरून तीन हल्लेखोर आले. त्यांनी मलिक यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, नाशिक. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.